ओके, तर मित्रांनो आपण असं ठरवलं की एक वन डे ट्रिप कुठेतरी करावी. मग काय मित्रांनो, गेलो कोकण फिरायला आम्ही सर्वजण. अगोदर मित्रांनो आम्ही पालीच्या गणपतीला गेलो, मग मुरुड जंजिरा किल्ला आणि नंतर काशीद बीच. परंतु मित्रांनो पुढं असं काही अडथळे आले की नको यायला पाहिजे होते पण आले. ते मित्रांनो मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यासाठी हा संपूर्ण माझा हा जो प्रवास आहे तो तुम्ही पूर्ण पहा, तुम्हाला थोडंफार कोकण बघायला मिळेल. तर मित्रांनो आपण निघालो पुण्याहून रायगड जिल्ह्यामध्ये शनिवारी सायंकाळी, कारण आपण पाली या ठिकाणी राहणार होतो किंवा मुक्काम करणार होतो. मित्रांनो संपूर्ण खंडाळा घाटाचे सुंदर दृश्य टिपत आपण रात्री पोहोचलो पालीमध्ये. मग काय, सकाळी उठून आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी निघालो, परंतु या ठिकाणी पार्किंग बघूनच लक्षात आले की गर्दी खूप असणार, कारण त्या दिवशी संकष्ट चतुर्थी होती. याच गर्दीतून पुढे जाऊन बाप्पाचे दर्शन घेतले. मंदिरात सूचना होती की छायाचित्र काढण्यास सक्त मनाई आहे. मग मित्रांनो समजून घ्या, पुढे आपल्याला कोणत्याही प्रकारची क्लिप किंवा फोटो काढायला मिळाले नाही. मग पुढे ठरवलं की मुरुड जंजिरा किल्ला बघण्यास जाऊ. पुन्हा गाडी काढली या गर्दीमधून. मग कोकणातील झाडे, नारळाची झाडे, सुपारीच्या बागा बघत बघत निघालो. आजूबाजूचा परिसर बघत चाललो होतो. मध्येच रस्त्यात गाड्या थांबलेल्या बघितल्या. गाडीतून थोडे पुढे बघितलं तर मित्रांनो रेल्वेचं फाटक पडलेलं होतं, कारण धडधड खडखड असा आवाज येत होता. मध्येच मित्रांनो एक झपझप करत आमच्या समोरून एक ट्रेन गेली. मग काय एक एक दृश्य टिपत बघत गेलो मुरुडला. मित्रांनो मुरुड या ठिकाणी पोहोचल्यावर अशी अडचण नको यायला होती पण आली, कारण मित्रांनो आपल्या गव्हर्नमेंटचाच निर्णय होता आणि तो आपल्या भल्यासाठीच होता की पंचवीस मे पासून तीन महिने जंजिरा किल्ला बंद. बोटिंग चालू होतं, परंतु तेही मित्रांनो खूप दुरून, किल्ल्याजवळ जाऊ देत नव्हते, लांबूनच बघण्यास मिळणार होते. मग काय मित्रांनो काढले त्या ठिकाणी थोडेफार फॅमिलीचे फोटो, व्हिडिओ, तेही लांबूनच. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी खूप छान पद्धतीचे आपण लांबूनच काढलेले व्हिडिओ.
ओके, तर मग मित्रांनो, टाईम न घालवता निघालो काशीद बीचला. त्या ठिकाणी मात्र मित्रांनो खूप धमाल केली, खूप मज्जा केली. ओके, तर मित्रांनो, काशीद बीचची जर धमाल बघायची असेल तर मित्रांनो पुढचा एक छोटासा व्हिडिओ पहा. खूप छान पद्धतीचा व्हिडिओ आहे मित्रांनो, नक्कीच तुम्हाला काशीद बीच बघायला भेटेल. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा छोटंसं प्रवास वर्णन जर आवडलं असेल तर मित्रांनो एक लाईक नक्की करा. थांबूयात मित्रांनो इथेच आणि काशीद बीचचा व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.